नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी झणझणीत मिसळ करणार आहे, तर ती कशी करायची ते आपण पाहूया. या मिसळीमध्ये मी कुठचंही वाटण वापरलेलं नाहीये, तरी सुद्धा चवीला अतिशय सुंदर अशी ही मिसळ होते. तर ती कशी करायची आपण पाहूया. तर मिसळीसाठी मी आता फोडणीसाठी काय काय घेतलंय ते आपण आधी बघूया. ही मी दोनशे ग्रॅम मटकी आहे, छान मोड आलेले आहेत मटकीला. ही मटकी घ्यायची दोनशे ग्रॅम. त्याच्यानंतर कांदे, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, एक मोठं टोमॅटो घेतलेला आहे, दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी मोहरी लागेल आपल्याला, एक साधारण पाव चमचा मोहरी लागेल. त्याच्यानंतर हिंग, हळद, तिखट आणि मी काश्मीरी मिरची पावडर दोन चमचे घेतलेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. हे बघा, मिसळ सर्व करण्यासाठी मी हे मिसळीचं फरसाण घेतलेलं आहे आणि आपल्याला कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे आणि लिंबाच्या फोडी. मिसळीची टेस्ट जर चांगली पाहिजे असेल तर फरसाण उत्तम क्वालिटीचं असणं आवश्यक आहे. बऱ्याच ठिकाणी वाटाण्याच्या पिठाचं फरसाण मिळतं, पण ते जर चण्याच्या पिठाचं मिळालं तर मिसळीची टेस्ट अप्रतिम लागते. आता बघा, मी कढईमध्ये आधीच तेल घालून घेतलेलं आहे. तेल भरपूर घालायचंय कारण मिसळ आहे, तरी तर हवीच, त्याच्यामुळे भरपूर तेल घालून घ्यायचं. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक साधारण पाव चमचा मोहरी घालून घ्यायची, थोडीशी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण कांदा आणि कढीपत्ता घालायचा. हे बघा, मोहरी छान तडतडली आहे. आपण आता कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. मिसळ करताना अगदी हात सैल सोडून तेल घालावं लागतं, तर ती मिसळ खायला खूप मजा येते. आता कांदा आपल्याला गोल्डन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा. नेहमी सांगते त्याप्रमाणे आपण कांदा ज्यावेळेस कोमवतो त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर कोमून होतो आणि पटकन करपत सुद्धा नाही.
हे बघा, कांदा आपला आता झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. ही मी पेस्ट करून ठेवली होती दोन चमचे, ती घालायची. एक दोन मिनिटं ती थोडी चांगली फ्राय होऊन द्यायची. एक मिनिटभर आपण थोडी परतून घेऊया. आलं लसूण फ्राय झालं ना की त्याचा एक छान सुगंध येतो. तो आला की समजायचं आपलं ते छान फ्राय झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं. तर टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपलं टोमॅटो मऊ झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. हिंग घालायचे, पाव चमचा हिंग घालायचं, हळद घालायची अर्धा चमचा, तिखट घालायचं. तिखट आपल्याला ज्या जसं आवडेल त्याप्रमाणे तिखट घालायचं. मिसळ तर झणझणीतच छान लागते, त्याच्यामुळे तिखट थोडं जास्ती घालायचं. मी साधारण एक पाच चमचे मी तिखट घालते. मसाले घालताना गॅस नेहमी बारीक करायचा, म्हणजे मसाले करपत नाही. आता आपण मटकी घालूया. मटकी थोडी एखाद मिनिट परतून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये आपण काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला हे घालायचे. आता गॅस मोठा करून आपण एक दोन मिनिट आपण मटकी छान परतून घेऊया. हे बघा, आपली मटकी आता छान परतून झालेली आहे, तेलही सुटलंय तिला. आता आपण त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला घालायचा. या काश्मीरी मिरची पावडरने कलर छान येतो. आवश्यक नाही तुम्ही नाही घातली तरी पण चालेल. एक चमचा गरम मसाला घातलाय. आणि ह्याच्यामध्ये नेहमी गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही, गरम पाणी घालायचं म्हणजे तिचं टेम्परेचर मेंटेन राहतं. आपण गार पाणी घातलं तर तिचं लगेच टेम्परेचर कमी होणार, म्हणून गरम पाणी घालायचं. मी आधीच पाणी गरम करत ठेवलेलं होतं, ते आता मी घालून घेते.
भरपूर पाणी घालायचे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ चवीनुसार घालायचे. आता हिला उकळी येऊ द्यायची. हे बघा, आता हिला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकणावर पाणी ठेवायचंय. आता मटकी पूर्ण शिजवून घ्यायची. साधारण एक पंधरा मिनिटं झाली आहेत. मीडियम गॅसवर आपण ही मटकी शिजत ठेवली होती. आता आपण पाहूया मिसळीची मटकी शिजली आहे का ते. छान उकळी आली आहे. हे बघा, आपली मटकी पूर्ण शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी वाढवणार आहोत, कारण मिसळीला रस जास्ती लागतो. याच्यामध्ये गरम पाणीच घालून घ्यायचं आहे. आता एक उकळी काढून घ्यायची आणि मग आपण गॅस बंद करायचा. हे बघा, आपल्या आता ही मटकीची उसळ जी आहे छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. जशी ती शांत होईल तशी तिची तरी वरती यायला लागते. आता आपण सर्व करून घेऊया.